आमच्या प्रकरणात का लक्ष घालता असे म्हणून आई वडिलांना मारहाण करून मुलास कोयत्याचा धाक दाखवून जीवे मारण्याची धमकी दिली. ही घटना कसबे डिग्रजमध्ये रविवारी रात्री साडेबारा वाजता घडली. म्हणून या प्रकरणी धनंजय मारुती खरात व एकवीस राहणार मळीवाट कदमवाडी रोड कसबे डिग्रज यांच्या फिर्यादीवरून प्रमोद कांबळे, रुद्रप्रताप कारंडे, प्रदीप उर्फ पिंटू कांबळे, जिज्ञा कांबळे, प्रज्ञा कांबळे आणि इतर दोन अनोळखी व्यक्ती सर्व राहणार कसबे डिग्रज यांच्यावर सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी रविवारी रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास फिर्यादी आणि त्यांच्या आई वडील असे राहते घरी झोपले असताना फिर्यादी याच्या घरासमोरील संशयित जिज्ञा कांबळे, प्रज्ञा कांबळे यांनी येऊन फिर्यादी आणि त्यांच्या आई वडिलांना शिवीगाळ केली. तर संशयित प्रदीप उर्फ पिंटू कांबळे याने फिर्यादी याच्या वडिलांच्या छातीवर लात मारली. संशयित प्रमोद कांबळे, रुद्रप्रताप कारंडे, प्रदीप उर्फ पिंटू कांबळे, जिज्ञा कांबळे, प्रज्ञा कांबळे आणि इतर दोन अनोळखी व्यक्तींनी फिर्यादी याच्या घरात घुसून तुझी मुलगी प्रतीक्षा शिताळे हिला आमच्या विरुद्ध तक्रार दाखल करण्यासाठी फितवत असून तो आमच्या प्रकरणामध्ये कशाला लक्ष घालतो असे बोलून फिर्यादी याच्या आई वडिलांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि फिर्यादी यांना शिवीगाळ करून मारण्यासाठी कोयता घेऊन अंगावर धावून गेला असे फिर्यादीने सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यातील तक्रारीमध्ये म्हटले आहे. त्यानुसार पोलिसांनी सात जणांवर गुन्हा दाखल केला आहे.